आपणास माहीतच आहे की आज स्वतःला पुरोगामी चेहरा म्हणून घेणारे आणि पुरोगामी मी चष्मा घातलेला आयुष्यभर असे स्वतःला बिरुदावली ज्यांनी लावून घेतलेली आहे असे sharad pawar साहेब लालबागच्या गणेशाच्या दर्शनाला गेले होते. मला वाटतं कदाचित पहिल्यांदाच लालबागचं दर्शन त्यांनी घेतलं असेल. निवडणुका येत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आता ते धार्मिकपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. माननीय अमितजी शहा गेले 11 वर्ष, 10 ते 11 वर्ष लालबागच्या दर्शनाला येतात. कालच रोज भुंकणारा जो माणूस आहे त्यांनी लालबागचा राजासुद्धा गुजरातला नेतील अशा पद्धतीने अमितभाई शहा यांच्यावर टीका केली होती आणि एक प्रकारे लाखो गणेश भक्तांचं जे पूजनीय स्थान आहे लालबागचा राजा महागणपती, एक प्रकारे त्याचा अपमानही केला होता. परंतु आज ते मूग गिळून का बसलेले आहेत? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे स्वतःला रक्ताचा वारसा समजतात ते का गप्प बसलेले आहेत याची कल्पना महाराष्ट्रातील जनतेला त्याचं त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं अयोध्येमध्ये याकरता बाळासाहेबांची इच्छा होती आणि ज्यावेळी बाबरीचा ढाचा पडला त्यावेळी जर ते शिवसैनिक असतील तर मला त्याचा अभिमान आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं. परंतु जे स्वतःला विद्वान समजतात ते ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामचंद्रांचा जो अपमान केलेला आहे, जो संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये त्याचे काही ऑडिओ आहे तो मी तुम्हाला ऐकवतोय.
तुम्ही आता ते स्वामी तुम्ही जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला?
आणि हे भाषण छत्रपती शाहू महाराज आणि sharad pawar साहेब ऐकतायत, तो तुम्ही
पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काही योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय मग?
व्हिज्युअल्स पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला.
आपण पहा, यामध्ये पवार साहेब दिसतात.
तो गोपाळ बडवे नावाचा बडवा तीर्थकुंड, त्याच्यानंतर दोनची वारी
या या
या सामाजिक धार्मिक राजकीय रोग आहे, तो जाळून खाकच केला पाहिजे.
या कार्यक्रमाला आणि या भाषणाच्या वेळी दस्तूर खुद्द sharad pawar साहेब आणि छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. त्या ज्ञानेश महारावांचा त्यांना शेणात चप्पल बुडवून त्यांना हाणली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य प्रभू श्री रामांबद्दल त्यांनी केलेलं आहे. हिंदू समाज रामावरती प्रेम करणाऱ्या लाखो रामभक्तांच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो, परंतु त्या ठिकाणी बसलेल्या शरद पवारांचं काय? शरद पवार सारख्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय ज्ञानेश महाराव प्रभू रामचंद्रांसंदर्भात अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करू शकतात का? हा प्रश्न मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना विचारतोय, संजय राऊत यांना विचारतोय. आपण ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याशी निगडीत आहात का? sharad pawar त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तुम्ही गणेशाच्या दर्शनाला जाता आणि त्यावेळी मूग गिळून गप्प बसता. आपला पाठिंबा ज्ञानेश महाराव यांना होता का? जर नसेल तर तुम्ही या वक्तव्याचा निषेध का केला नाही? हा सुद्धा सवाल मी पवार साहेब यांना विचारतोय. आणि अशा पद्धतीने जर वक्तव्य प्रभू श्री रामांबद्दल ज्ञानेश महाराव यांची होणार असतील आणि मूग गिळून sharad pawar साहेब असतील आणि उद्धव ठाकरे सुद्धा पवारांच्या होमध्ये हो करत असतील तर या सगळ्यांनी मिळून जनतेची माफी मागितली पाहिजे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर आल्यात म्हणून पवार साहेब गणपतीच्या दर्शनाला जातात आणि धार्मिकपणाचे जे ढोंग करतायत ते निषेधात्मक आहे. त्यांना हिंदू देवतांबद्दल अजिबात भाव नाहीये. पवार यांच्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यासारख्या ढोंगी पुरोगामी विचारांच्या स्वतःला म्हणून घेणाऱ्या माणसांचा विरोध, त्यांना बळ मिळतंय. या पाखंडी ज्ञानेश महाराव यांना जनतेतर्फे मी प्रश्न विचारतोय की जनता यांना कधीच माफ करणार नाही आणि त्यांच्या शब्दांशी, त्यांच्या वक्तव्याशी sharad pawar सहमत आहेत हे दिसून येत आहे. आणि या सर्व कृतीला संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा आहे का, याचं स्पष्टीकरण त्यांनी करणं गरजेचं आहे.
सर, या एकूणच वाक्याचा कशा पद्धतीनं विरोध करत आहात? तुमची नेमकी भूमिका कशी असेल?
हे बघा, आम्ही ज्ञानेश महाराव यांचा निषेध करतोय आणि आमच्या पद्धतीने त्यांचा विरोध करू, परंतु ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि हिंदू देवदेवतांचा अपमान कोणीही केला तरी मी सहन करणार नाही हे त्यांची भूमिका होती. त्यांना स्वतःच्या त्यांच्या रक्ताचा वारसा सांगणारी जी काही ढोंगी मंडळी आहेत ते पवार साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसतायत, त्यांच्याशी आघाड्या करतायत आणि ज्ञानेश महाराव यांच्यासारख्या व्यक्तींना शरद पवारांचा पाठिंबा आहे. त्यांना ह्या आघाड्या कशा टिकतात, कशा चालतात हा प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडलेला आहे.